नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आज शेती व्यवसायात अनेक प्रगतीबरोबरच ऊस पिकाबद्दल संशोधन झाले असेल तरी अद्यापही ग्रामीण भागातील शेतकरी आपल्या पारंपरिक व्यवसायात शेती करत असल्यामुळे ऊस पिकाच्या जास्त उत्पादनाच्या अशी कोटी शेतकरी रासायनिक खत व पाण्याचा प्रचंड वापर करून शेतीची सुपीकता बिघडवत जाऊन जमिनीतील सेंद्रिय कर्ब कमी करून सुपीक जमीन क्षारपड बनवू लागला आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी ऊस पिकाच्या अधिक उत्पादनासाठी पंचसूत्रीचा अवलंब करून सुधारित बियाणे, पाण्याचा कमी वापर, जैविक खताचा वापर करून कमी खर्चात अधिक ऊस उत्पादन घेण्यासाठी प्रयत्न केले तरच भविष्यकाळात जमिनीची सुपीकता टिकून राहील, असे प्रतिपादन दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक माजी अध्यक्ष व क्षारपड मुक्तीचे जनक गणपतराव पाटील यांनी केले. इंगळी तालुका चिकोडी येथील बसवेश्वर देवस्थानात शिरोळ येथील दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त आश्रयाखाली आयोजित केलेल्या ऊस पीक चर्चासत्र व शेतकरी मेळाव्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिरगुप्पी शुगरचे अध्यक्ष माजी आमदार कल्लप्पाण्णा मग्गेनवर, दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष रघुनाथराव पाटील, उपाध्यक्ष शरदचंद्र फाटक, संचालक अमर यादव, इंद्रजित पाटील, ज्योतिकुमार पाटील व ऊस पीक चर्चासत्राचे व्याख्याते म्हणून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणेच्या शास्त्रज्ञ सौ प्रीती देशमुख, तुषार शितोळे हे उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत इंगळी प्राथमिक कृषी पतिने सहकारी संघाचे अध्यक्ष राजाराम माने यांनी केले. यावेळी दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष संचालक दिवंगत माजी आमदार सारे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुण्याच्या शास्त्रज्ञ सौ प्रीती देशमुख, तुषार शितोळे यांनी आपले मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.